राम राम मित्रांनो, मी आहे तुमचं भाग्येश. तुम्ही आलात आजच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग व्हिडिओला करूया सुरुवात. मित्रांनो, आता रक्षाबंधन काही दिवसात येत आहे, तर मला बहिणीसाठी काहीतरी गिफ्ट घ्यायचं आहे. काय घेऊ मीच कन्फ्यूज. आमची बहीण आहे ना, खूप मोठी कला म्हणजे कलाकार आहे ती, कलाकृती करते, चित्र काढते, डान्स करते, काय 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 करते ती. तिला काय घेऊ हेच मी विचारित आहे. चला तर बघूया आपण काय घेता येईल. तर आपण जाणार आहोत बाजारामध्ये. चला तर मग. ए फोर साईज काय इससे बड़ा है क्या?
है ना.
कितने में रुपए का? कौन सी साईज है?
त्याच्यापेक्षा दोन पट येणार, साठ रुपये येणार तो.
ते दाखवू शकता का?
देखा.
तसं कार कार आहे, ग्लू आहे. मित्रांनो, मी इथं रविवार पेठेतल्या एका दुकानामध्ये आलतो, तर इथं भारी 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 वस्तू आहेत. तर काय घ्यायचं काय नाही मीच कन्फ्यूज आहे. खूप छान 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 वस्तू आहेत. मित्रांनो, मी गिफ्ट आणले आहे, तरी पॅक केले, अजून चांगल्या पद्धतीने पॅक करणार आहे मी थोड्याच वेळात. त्याला तर तर आपण एक धाग्याने पॅक केलेलं आहे. ऑरेंज कलरचा एक धागा घेतला आहे, रंगाचा एक धागा घेतला आहे, पांढऱ्या रंगाचा पण एक धागा घेतलेला आहे. तर आता आपण कशा पद्धतीने करणार तुम्हाला दाखवणार. चला तर मग. अरे बघा, ऑरेंज कलरचा धागा आपण याच्यात गुंडाळणार आहोत अशा पद्धतीचे. मित्रांनो, अशा प्रकारे हे पॅक केलं आहे. तर खालची बाजू करायची, मधला भाग करण्यासाठी पांढरा दोरा घेतलेला, ऑलरेडी गुंडाळला आहे, तरी पण अजून गुंडाळला आपण पांढरा दोरा मधल्या भाग. मित्रांनो, अशा प्रकारे मी हे पॅक केलेलं आहे गिफ्ट. तर त्याच्यामध्ये काय आहे ते ओळखू पण कोण शकणार नाही. ते भारी पद्धतीने झेंड्याचा रंग सगळं याच्यात भरलं, फक्त ते चक्र राहिलेलं आहे बघा. तर याच्यामध्ये काय असणार आहे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.